भाजपने रावसाहेब दानवे यांना निवडणूक संयोजकपदी नियुक्ती केली असल्यामुळे भाजपने ही खेळी नेमकी कशासाठी खेळली आहे? 2024च्या विधानसभेत निवडून येण्यासाठी की देवेंद्र फडणवीस यांना थांबवण्यासाठी? काय असू शकते भाजपची रणनीती, या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर रावसाहेब दानवे यांना ज्या पद्धतीने हे पद देण्यात आलं हे पद अत्यंत महत्त्वाचं आहे की रावसाहेब दानवे यांच्या अध्यक्षतेखाली 16 जणांची, 16 वरिष्ठ भाजपतले पदाधिकारी असतील, त्यांचे 16 गट तयार करण्यात येतील आणि त्या सर्वांचं समन्वय साधण्याचं काम हे रावसाहेब दानवे करण्यात येतील. या अत्यंत महत्त्वाच्या पदावर रावसाहेब दानवे यांची नियुक्ती झाल्यामुळे आणि अशा वेळेला ती नियुक्ती झाली की ज्या वेळेला भाजपचा ग्राफ हा निगेटिव्ह ग्राफ सध्या तरी मानला जात आहे, भाजपची पिछेहाट झाली आहे. लोकसभेला तर फक्त 9 जागा भाजप मिळवू शकले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये, इतक्या अवघड परिस्थितीमध्ये रावसाहेब दानवेंना हे पद देण्यामागचं नेमकं काय कारण आहे? खरं म्हटलं तर रावसाहेब दानवेंचा जर इतिहास आपण जाणून घेतला तर आपल्या लक्षात येईल की रावसाहेब दानवे सरपंच पदापासून 2 वेळेला आमदार झाले आणि त्यावेळेला तब्बल 5 वेळा ते खासदारकीला निवडून आले. त्यामुळे यांच्याकडे प्रचंड असा अनुभव आहे, प्रचंड निवडणुकांना ते सामोरं गेले. भाजपचे प्रदेशाध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलं आहे आणि विशेष म्हणजे ज्यावेळेला ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेला भाजपचं हे सरकार मेजॉरिटीने भाजपचं सरकार, महायुतीचं जे सरकार आलं होतं त्यामुळे भाजपला घवघवीत यश मिळालं होतं. त्यामुळे रावसाहेब दानवेंचा अनुभव सुद्धा तसा दांडगा आहे. पक्षातील प्रत्येक नेत्यांशी त्यांची चांगली पकड आहे. पक्ष असतील, विरोधी पक्षांच्या नेत्यांशी सुद्धा त्यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत. आणि विशेष बाब म्हणजे ते एक मराठा नेता आहेत. ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी आवाहन केलं आहे भाजपला आणि महायुतीला खरोखर जी पिछाट पडली आहे ती जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामुळे. त्यामुळे भाजपने मराठाच नेता त्यांच्यासमोर टाकून ज्या पद्धतीने जरांगेने आवाहन केलं आहे की 2024च्या विधानसभेंना देवेंद्र फडणवीसांचे सर्व उमेदवार आपल्याला पाडायचे आहेत, त्यामुळे त्यांना कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना पाठीमागे टाकून रावसाहेब दानवेंचा चेहरा एक मराठा चेहराच पुढे करून मराठ्यांना एक प्रकारे आव्हान देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने रावसाहेब दानवे यांना ही संधी मिळाली आहे, या संधीचं ते सोनं करून भाजपला या अडचणीतून बाहेर आणून 2024च्या निवडणुकांमध्ये भरघोस यश मिळवून देता का हे पाहणं आता अत्यंत गरजेचं आहे. कारण देवेंद्र फडणवीसांचं खरं तर महाराष्ट्रात प्रचंड मोठी कमांड होती, मात्र ज्या पद्धतीने मराठा आंदोलन हाताळण्यात त्यांना अपयश आलं आहे, त्यानंतर बदलापूरचा प्रसंग असेल, असे अनेक प्रसंग आलेत की ज्यामुळे भाजपला कुठेतरी पिछाट होण्याची मोठी भीती 2024च्या विधानसभेच्या निवडणुकांना वाटत आहेत. त्यामुळेच भाजपमध्ये असलेला एक अनुभवी चेहरा म्हणून रावसाहेब दानवे यांची नियुक्ती केली असावी. त्यामध्ये मिशन मराठवाडा सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहेत, कारण मराठवाड्यामध्ये प्रमोद महाजन असतील आणि गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर जर कोणाची ओळख असेल, मोठा नेता असेल तर ते म्हणजे रावसाहेब दानवे. सध्या मराठवाड्यात 46 विधानसभा क्षेत्र आहेत, त्यापैकी 23 या महायुतीकडे आहेत तर 13 महाविकास आघाडीकडे आहेत. इतके आमदार असताना सुद्धा लोकसभेला एकही सीट भाजपला किंवा महायुतीला मिळू शकलेली नाही. त्यामुळे मराठवाड्यात जर काही क्रांती करायची असेल, मराठवाड्यात जर चमत्कार घडवून आणायचा असेल तर एकमेव भाजपचा नेता म्हणजे रावसाहेब दानवे आहेत. त्यांच्यावर आता भाजपने ही जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळे रावसाहेब दानवे आता काय चमत्कार करता आणि महायुतीला आणि भाजपला या संकटातून बाहेर आणण्यासाठी हे समन्वयक पद मिळालं, त्याचं सोनं करून दाखवता की फक्त भाजपने रावसाहेब दानवे यांना हे पद देऊन कुठेतरी त्यांची इतर पदांवर नियुक्ती करण्यापेक्षा त्यांच्याकडे हे पद देऊन जर त्यांच्याकडे कोणतेही अधिकार दिले नाही आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये देवेंद्र फडणवीसच जर सक्रिय राहणार असतील तर मात्र हा चमत्कार घडवण्याची संधी रावसाहेब दानवेंना कितपत मिळणार याबाबत शंका बाळगली जाऊ शकते. त्यामुळे नेमकं आपल्याला काय वाटतं, रावसाहेब दानवेंचा जो अनुभव आहे त्याकडे बघून पक्षाने त्यांना या पदावर नियुक्ती केली आहे की देवेंद्र फडणवीस फक्त त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी नाममात्र हे पद दिले आहे व पक्षाची सर्व सूत्र निवडणूक काळातली देवेंद्र फडणवीसच हाताळणार आहेत, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.